पूर्ण महाराष्ट्रात जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आणि सर्व आमच्या फ्रंटलतर्फे हे आजचं आंदोलन आयोजित केलेले आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या आदेशानं आज सर्व जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत आणि आंदोलन करून आम्ही सर्व आम्ही काँग्रेस जनांच्या मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देतोय की या सरकार गेल्या पंधरा वीस दिवसापासून सातत्यानं महाराष्ट्रात आणि त्यातल्या त्यात विशेषतः मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी होत असताना हे सरकार नुसतं पंचनामे दौरे यातच काढत आहे आणि कुठल्याही पद्धतीची शेतकऱ्याला मदत अजून त्यांनी जाहीर केलेली नाही. म्हणून त्यांचे डोळे उघडण्यासाठी हे जिल्हा स्तरावर आम्ही आंदोलन करून त्यांच्यापर्यंत आमच्या शेतकऱ्याबद्दल पक्षाच्या भावना त्यांच्या कानावर टाकण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. ह्या जालना जिल्ह्यामध्ये जालना शहरात अतिवृष्टी झाली आणि बऱ्याच भागात ग-, गरीब लोकांच्या घरामध्ये त्यांच्या दोन दोन चार चार फुटाचं पाणी त्यांच्या घ-, घरामध्ये शिरलं आणि त्यांना त्यांच्या नित्य रोज संसार उपयोगी वस्तू ज्या असतील त्या पाण्यात वाहून गेल्या. त्यांना खाण्याला खाण्याचं अन्नधान्य असेल, त्यांच्या दैनंदिन नित्य आवश्यक कपडे असतील, हे असतील, हे सगळं पाण्यात वाहून गेलं आणि त्यांचं अतोनात नुकसान झालं. पण फक्त पाहणी करणे, पाहणी दौरे करणे, पंचनामे करणे ह्याच्या पलीकडं ते शासन कुठेही कुणाचं पाऊल त्यांनी उचललं नाही आणि आजपर्यंत कुठलीही मदत त्यांना पोहोच केलेली नाही. त्यासाठी आम्ही याचं आंदोलन या सरकारला, झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी याचं आंदोलन आम्ही उभं करत आहे.
या भाजप सरकारचं करायचं काय?
आम-, आमच्या गोदावरी आमच्या गोदावरी काठ असेल, भोक घनसावंगी, अंबड ह्या परिसरातील बरेचसे गावं ह्या जायकवाडीला जे पाणी सोडलं त्यात बरेच गावात पाणी शिरलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतामध्ये दोन दोन चार चार फुटाचं पाणी साचलेलं आहे. मग ते सोयाबीन असेल, कापूस असेल, मका असेल, ऊस असेल, सगळ्याच पिकाचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. म्हणून याला कुठेही फार्स आपला नुसता पंचनामाचा फार्स न करता सर्व सर्व सगळ्यात शेतकऱ्याला मदत द्यावी आणि हेक्टरी कमीत कमी तसं तर एक लाखापर्यंत हेक्टरी मदत दिली पाहिजे, पण ती नाही जरी दिली तर कमीत कमी पन्नास हजार हेक्टरी मदत ही सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना प्रत्येक कुठलाही निकष न लावता, कुठले पंचनामे न करता पूर्ण मराठवाडा आणि महाराष्ट्रात ज्या ज्या भागात अतिवृष्टी झाली त्या भागाला पूर्ण दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करून त्यांना सगळ्या मदत, आर्थिक मदत आणि बाकीच्या सुविधा, कर्जमाफीचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे, या सरकारनं निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमची संपूर्ण कर्जमाफी.